भानू तालीम संस्थांच्या वतीने आयोजित रिंगटोन व टेनेक्विट स्पर्धा पंचवीस व सव्वीस जानेवारी रोजी आयोजित करण्यात आले भानू तालीम संस्थेच्या वतीने आयोजित रिंगटोन व टेनेक्विट स्पर्धा भरवण्यात आल्या आहेत त्याचे उद्घाटन माजी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे व उद्योजक शरददादा जाधव यांच्या हस्ते करण्यात आले हे सामने चौदा वर्षाखालील व अठरा वर्षाखालील तसेच एकवीस वर्षाखालील पंचेचाळीस वर्षाखालील पंचेचाळीस वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांसाठी साठ वर्षावरील सामने आयोजित आहेत या उद्घाटन प्रसंगी आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे दादा जाधव विजयराव लिमय जितेंद्र ढोले सुमेध ठाणेदार भानू तालीम संस्थेचे खेळाडू अमर पाटील प्रवीण रसाळ गणेश मोहिते ओंकार माने संजय तामणकर व इतर व इतर मान्यवर उपस्थित होते श्री भानु रेनिज आणि रेनिक वई हे सामने तो बनवलेले सामन्यासाठी सगळ्या महाराष्ट्रातून संगीत उपयोग झालेले काही पालकाला बालखे नोकरीचं आहे वर्ग आहे उच्च वर्ग ज्येष्ठ नागरिक ह्यांच्यामध्ये पण सामने बनवलेले आहेत ह्या सामन्याचा उपयोग करायला मला खूप आनंद आहे कारण थोडंसं खेळायला आहे आणि हा खेळ दहा वर्षाच्या अगोदर ह्या करींचा सामने भरवायचे हे आमचा प्रस्ताव आम्ही वकील साहेबांच्याकडे मांडला आणि जेव्हापासून हे सामने सुरू आणि आज सगळ्यांनी सांगितलं मध्ये तरी कोरोना आहे त्यामुळे सगळं सगळ्या पडलाच पण हे परत सामने सुरू होतील प्रत्येक वर्षाला सामने घेतले तिथे आमचे दादू दादू ऑफिस आहेत जे ऑफिस येतो खूप आहेत